नमस्कार मित्रांनो, कामावरून सुट्टी झालेलं आहे. आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. सकाळचे 11 वाजले आहे मित्रांनो, बघू शकता. मित्रांनो, आज जाम दोन तीन जाम मिळाले आपल्याला. फार चांगला, थोडा कच्चा होता पण बरा होता. एक दिला आपल्या जोडीदाराला, आजोबांना दिला. एक खाल्ला आणि एक आहे शिल्लक. बघू शकता मित्रांनो, असं आहे जाम. बघितलं का? मस्त. एक असा मोठीचा आहे जाम मित्रांनो, बेस्ट क्वालिटी. आणि काय म्हणता मित्रांनो, सर्व काय ठीक आहे? आपला व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी संदीप चव्हाण, सांगली, महाराष्ट्र. तर मित्रांनो, गरमी होती फार आज. मित्रांनो, भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राम राम, नमस्कार, गुड मॉर्निंग. काय मित्रांनो, ग्रीन हाऊस वगैरे बघू शकता इकडे ग्रीन हाऊस, शेती. तर चला, bye bye, tata, good morning. जय शिवाजी, जय भवानी, जय महाराष्ट्र, जय किसान. चला, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. चला, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.